राज, पोरांनी गर्जना दिल्या नाही तर एवढ्यात तुमच्या नावाच्या. पोरं इसरली वाटतं तुम्हासनी. शिवजयंतीला कसं तुमचंच गाणं गात्यात, तुमचंच कौतुक करतात, म्हणतात आम्ही शिवबा राजाचं भक्त. आणि मग म्हणतात आम्ही शिवबा राजाचं भक्त, पण अजिबात मागं पुढं बघत नाहीत. सांडताना एकमेकाचं जातीवादापायी रक्त. आता काय सांगावं राज ह्या पोरासनी? शिवबा राजानं कधी भेदभाव केलाच नाही. आपल्या सैन्यात 18 पगड जाती जमाती आणि प्रत्येक जातीचा तुम्हाला बी लई आदर. लोकांनी चांगलाच डाव साधला आणि स्वराज्यात जातीवाद मात्र वाढला. राज, तुम्ही जर राज असतात तर तुमचं बी डोळं पाणावलंच असतं नाही?